नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKSTAR44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपण जो viedeo तयार करतो त्या व्हिडिओवर thumbnail कसे लावायचे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या mobile मध्ये ytstudio download करून घेऊ. मी माझ्या mobile मध्ये हे बघा ytstudio download केलेला आहे. याला आपण ओपन करू. याला आपण ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा माझा एक viedeo आहे, त्यावर मी click करतोय. यावर click केल्यानंतर या ठिकाणी बघा, या उजव्या बाजूच्या मधोमध हे एक पेन्सिलसारखं निशाण तुम्हाला दिसते, यावर आपण click करू. यावर click केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला व्हिडिओचं टायटल या ठिकाणी टाकता येईल. या ठिकाणी आपल्याला ॲड डिस्क्रिप्शन व्हिडिओची माहितीसुद्धा लिहिता येईल आणि व्हिडिओमध्ये टॅगसुद्धा टाकता येईल. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय आपला असा आहे की आपला जो viedeo आहे, आपण जो viedeo तयार केलेला आहे याच्यावर thumbnail कशा प्रकारे लावायचं, कारण थंबनेलशिवाय viedeo उठून दिसत नाही आणि view येत नाही, म्हणून thumbnail लावणे आवश्यक आहे. तर यासाठी आपण यावर मी click केलेलं आहे. click केल्यानंतर या ठिकाणी बघा, हे पेन्सिलचं जे निशाण दिसत आहे यावर click करतोय. यावर click केलं आहे. यावर click केल्यानंतर हे बघा, या ठिकाणी custom thumbnail आहे, यावर मी click करतोय.
आता custom thumbnail यावर मी click केल्यानंतर हे माझं thumbnail मी तयार करून ठेवलेलं आहे आणि याला मी सिलेक्ट म्हणतो आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर डन म्हणतो आहे. हे बघा, आणि याला सेव्ह करतो. तर बघा, या व्हिडिओवर माझं thumbnail लागलेलं आहे. तर अशा प्रकारे आपणसुद्धा आपल्या व्हिडिओवर thumbnail लावू शकता. निश्चित जर चॅनल आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.